मायकल ब्रदर सलाम.
सलाम. Good morning. सलाम.
Good morning, thank you. आशा आहे सर्व आपण बरे आहोत. आणि देवाची कृपा, देवाची स्तुती असो. देवाच्या कृपेत पुन्हा एकदा एक संधी देवाच्या वचनातून पाहून दिवसाला सुरू करावं. सुंदर गीत असं ऐकलं अण्णांकडून. आपला आपल्या जीवनाची नाव प्रभूच वल्लवतो है ना, म्हणून आपण जातो. देवाची स्तुती असो. वचनाकडे वळत असता, देवाचे मनन करत असता आपण <clears throat> एक वचन वाचूया आणि सुरू करूया. उत्पत्ती ह्याचा 16वा अध्याय आणि 8वं वचन. उत्पत्ती ह्याचा 16वा अध्याय आणि 8वं वचन. Genesis chapter 16 verse 8. तिथे असं लिहिलं आहे, तो म्हणाला, अगे साराईचे दासी हागारे, तू आलीस कोठून व जातेस कोठे? ती म्हणाली, माझी धनीण साराई हिला सोडून मी पळून जात आहे. वचनानंतर मी एक छोटीशी कहाणी सांगू इच्छितो. एक मुलगा असतो आणि तो खेडेगावात वाढलेला असतो. त्याला चांगली एक नोकरी लागते आणि मुंबई, पुणे, पुणे धरा, पुण्यामध्ये त्याला नोकरी लागते आणि पहिलाच पगार होतो. मग तो काय करतो, आपला पहिला पगार आपल्या आई वडिलांबरोबर, म्हणजे आई वडिलांना तो पुण्याला बोलवतो आणि एका छानशा अशा रेस्टॉरंटमध्ये, चांगल्या अशा हॉटेलमध्ये घेऊन जातो. मला वाटतं ज्योती हॉटेल आहे तिकडे कुठेतरी पानवरी त्या साईडला, अशा कोणत्या तरी एका छान चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन जातो. जसे हॉटेलमध्ये जातात आई बाबा, ते एकदम भांबावून जातात. अरे किती मोठं हॉटेल आहे, हा AC, थंड मस्त, डिझाईन चांगली आहे, शँडलियर्स लावलेले आहेत, हं? हळू आवाजात असं चांगला म्युझिक, छान म्युझिक आहे, फर्निचर छान आहे. ते एकदम बघतात आणि एकदम हेच होतात की आमच्या गावी बघा, हा कुठे जाळी आहे, लाकडाचे खुर्च्या, हं?
इकडे वेटर पण अप टू डेट, चांगले कोट बीट घालून आहेत. ते फार हे होतात. मग त्यांना तो मुलगा घेऊन जातो, बसवतो, त्याला हॉटेलचे डिशेस सांगतो आणि ऑर्डर देतो. सगळं मस्तपैकी व्यवस्थित चाललंय. अचानक <clears throat> बाबांना, मला वाटतं त्याच्या बाबांना काहीतरी पाणी वगैरे काय पाहिजे असेल, तर तो वेटरला बोलवतो. आणि तो जेव्हा वेटरला बोलवतो तेव्हा त्याचे बाबा साधारणरित्या आपल्या गावात कसे, "ए, इकडे ये," असं काहीतरी करतात. ठीक आहे, काहीतरी आवाज करतात, वेटरला बोलवतात. सगळे त्यांच्याकडे असे एकदम एकटकने बघतात आणि एकदम ते त्यांना आश्चर्य वाटतं की हा अरे असं काय बोलवतोय. त्या मुलाला फार लाजिरवाणी वाटतं. तो आपल्या बाबांकडे थोडंसं पुढे होऊन बोलतो, "पप्पा, काय असे काय हाक मारतायत?" बोलतो, "अरे, आमच्या गावी तर आम्ही असं सांगतो, वेटरला बोलवतो, मला पाणी पाहिजे." तर तो आपल्या बाबांना फार प्रेमाने सांगतो की "पप्पा, तिथे बघा, त्यांच्या कोटवरती इथे नाव दिलंय, त्यांचा बिल्ला आहे, तिथे नाव आहे त्यांच्या. मला सांगा, मी बोलतो, नाही तर मग नावाने हाक मारा. असं आवाज काढून आणि ताळीबिळी वाजवून त्यांना बोलवू नका. इथे ती पद्धत नाहीये." नावाला त्या हॉटेलमध्ये भरपूर अर्थ होता. कोणी असं, आणि अशा मोठ्या जागी आजही जर आपण गेलो, वेटरला नावाने हाक मारणे फार योग्य वाटते त्यांना. असं आवाज करून ताळी वाजवून फार ते इन्सल्टिंग आहे. वेटरला सुद्धा ते इन्सल्टिंग आहे. बंधुजनो, हे जरी खरी घटना नसली तरी ह्याच्यात एक खरा कॉन्सेप्ट आहे. आणि तो कॉन्सेप्ट हा आहे की लोकांना त्यांच्या नावावर फार गर्व असतो, है ना? कोणालाही असं हाक मारून आणि तुच्छतेने हाक मारून बोलावणे आवडत नाही. पण काही लोकांची आहे ना ओळखच त्यांच्या कामानुसार झाली आहे. जसं वेटरला आपण साध्या हॉटेलमध्ये गेला तर वेटरला म्हणजे हा नावाने हाक नाही मारणार, वेटरच बोलतात. आपल्याकडे कोण येतो सकाळी दूध टाकायला? दूधवाला, त्याचं नाव पण कदाचित माहीत नसेल. हं? कचरेवाला, झाडूवाला, बाई, त्याची नावं कुठे आहेत? हा?
ऑफिसमध्ये साधारणरित्या उच्च अधिकारी किंवा जे ऑफिसर्स असतात, जे बॉस असतात, तर कधीच इंटरेस्ट घेत नाही बाईचं नाव काय आहे, हं? त्या चपरासीचं नाव काय आहे, त्यांना चपरासीच बोलतात. हं? आणि अशा परिस्थितीत एखाद्याने जर चपरासी, झाडूवाला ह्याला त्यांनी नावाने हाक मारला, "अरे काय सॅम, कसा आहेस? काय मोहन, घरी कसे चाललंय सगळं?" त्यांना आश्चर्य वाटतं. आणि मग ते आपल्या लोकांमध्ये काय म्हणतात, "अरे हा बॉस फार चांगला आहे, मला नावाने हाक मार." नावाला किती महत्व आहे. मला आठवत आहे माझ्या शाळेमध्ये आमच्या भरपूर टीचर्स होत्या. त्यापैकी एक टीचर जी होती ती मला वाटतं शाळेतल्या प्रत्येक मुलाचं नाव नावाने हाक माराय, प्रत्येक मुलाला नावाने हाक मारायची. आणि ते पण फक्त पहिलं नाव नाही, पूर्ण नाव. "Samuel Shinde, what are you doing here? Go back to your class." आणि आम्ही म्हणजे हिला एवढं सगळं नाव माहिती आहे, हा? पूर्ण नाव. कधी कधी तर ते माझ्या क्लासमध्ये सांगायची, "What are you doing in eighth standard? You are supposed to be in sixth standard B, right? You go there." मग आम्हाला आश्चर्य, अरे यार, हिला सगळं पूर्ण लक्षात आहे. म्हणजे <clears throat> नावाला किती महत्व आहे ना. नावाला कोणी हाक मारली, नावाने कोणी हाक मारली तर आपल्याला कसं वाटतं? मी जेव्हा सुरुवातीला कॉल सेंटरमध्ये होतो आणि जेव्हा कॉल सेंटरमध्ये चालू केलं, आम्हाला शिकवायचं आणि नंतर मग जेव्हा मी ट्रेनर झालो आणि लोकांना कॉल्स शिकवायचो, सांगायचो कस्टमर्सला टप्प्याटप्प्याने नाव घेत राहा आणि त्यांना सांगा आपण काय करतोय काय नाही, तेव्हा नाव घेऊन सांगा, "Mister Joy Smith, we would like to tell you this. I understand, Mister Joy Smith." हे जे नावं घेतली ना तर कनेक्ट होतो आणि ते लोक ऐकतात. कारण नावामध्ये एक नाव घेतल्यावर आपल्याला एक पर्सनल अटॅचमेंट वाटतं. सांगायचं तात्पर्य काय आहे बंधुजन, ह्या वचनामध्ये सुद्धा असंच झालं आहे. पुन्हा एकदा आपण आता वचनाकडे जाऊया. आता जर एकदा आपल्याला कळलंय, मला आशा आहे तुम्हाला पार्श्वभूमी कळली आहे नावाची. आता या वचनाकडे पुन्हा वळूया. आता या वचनाकडे वळत असता त्याचा एक पार्श्वभूमी पाहूया. आपल्या सर्वांनाच माहिती आहे हगार कोण होती, हा, आणि साराई कोण आहे. <clears throat> बघा, साराईला जेव्हा कळलं की आता आपल्या म्हणजे कूस बंद आहे, आता मला मूल होणार नाही, तर तिने एक पर्यायी मार्ग काढला. आपण ते उत्पत्तीचा 16वा अध्याय आणि दुसरं वचन ह्याच्यात वाचतो. दुसरं वचन असं म्हणतं, उत्पत्ती याचा 16वा अध्याय, दुसरं वचन, Genesis chapter 16 verse 2. साराई अब्रामाला म्हणाली, पहा, परमेश्वराने माझी कूस बंद ठेवली आहे, तर माझ्या दासीपाशी जा, कदाचित तीचकडून माझे घर नांदते होईल. तेव्हा अब्रामाने साराई हिचा शब्द मान्य केला. लक्षात घ्या, साराईला कळलं आता माझं काय, माझ्याकडून काय मूल होणार नाही. तिने पर्याय मार्ग सांगितला आणि ती बोलली, माझी जी दासी आहे तिच्या पाशी जा. ठीक आहे, हे झालं. मग त्याच्यानंतर काय होतं? हगारला मूल होतं, म्हणजे प्रेग्नेंट राहते ती. प्रेग्नेंट राहिली की मग परिस्थिती बदलली. मग साराई काय विचार करते? चौथं वचन, आपण चौथं वचन वाचूया आता. चौथं वचन काय आहे? तो हागारे पाशी गेला व ती गर्भवती राहिली. आपण गर्भवती झालो हे पाहून तिला आपली धणीण तुच्छ वाटू लागली. आता त्यांच्यात फ्रिक्शन आलं. पहिलं तिला वाटलं आता हागारद्वारे मला मूल होईल. आता फ्रिक्शन आलं. आता ती त्यांच्यात ती तुच्छ मानू लागली साराईला. असं केलं की मग साराई तिला त्रास द्यायला लागली. साराई तिला त्रास द्यायला लागली, तिला छळायला लागली, कारण मला मूल होत नाही, तिला मूल होतोय. साधारण आहे, कधी कधी एका बाईला जेव्हा मूल होत नसतं आणि दुसऱ्या बाईला मूल होतं, कदाचित अशी भावना येते की प्रभू मला नाहीये, तिला आहे. काही काही लोक आपल्या दासी, आपली बहीण, आपले नातेवाईक, त्यांना मूल होतं, मला होत नाही, म्हणून कधी कधी छळ चालू होतो, है ना? स्वाभाविक आहे, असं करू नये, पण ते स्वाभाविक आहे की होतं, असा स्वभाव होतो. साराईचाही झाला. आणि असं करत असताना मग आपण सहावं वचन वाचूया. सहावं वचनामध्ये साराई अब्रामाला कंप्लेन करते. सहावं वचन काय म्हणतं? माफ करा, त्याच्या अगोदर पाचव्या वचनामध्ये ती कंप्लेन करते. मग सहाव्या वचनामध्ये अब्राहम तिला काय उत्तर देतो, काय पर्याय देतो? ती कंप्लेन करते, बघा असं आहे तसं आहे, तिला मूल झालं. अब्राहम साराईला काय म्हणतो? सहावं वचन, अब्राहम साराईला म्हणाला, पहा, तुझी दासी तुझ्या हाती आहे, तुझी दासी तुझ्या हाती आहे, तुला बरे दिसेल ते तसे ते तिचे कर. मग साराई तिला जाच करू लागली, तेव्हा ती तिला सोडून पळून गेली. ही पार्श्वभूमी आहे.
जेव्हा ती तिचा जाच करू लागली तेव्हा हगार सारायला सोडून पळून गेली. आणि मग रानात, मला वाटतं हे कुठे आहे, शूरच्या वाटेवर एक झरा लागतो, त्या झऱ्यापाशी ती होती आणि परमेश्वराचा दूत तिला आढळतो. आणि मग तो म्हणतो, आठवं वचन, अगे साराईचे दासी हागारे. ठीक आहे, पार्श्वभूमी आपल्याला कळली आहे. इथे एक गोष्ट मला फार आश्चर्याची वाटली आणि तो आजचा विषय आहे आणि त्याच्याच भोवती आपण आता ती कहाणी ऐकली. बघा, दुसऱ्या वचनामध्ये साराई आपल्या पतीला काय बोलते पर्यायी मार्ग म्हणून? ती काय म्हणते, पहा परमेश्वराने माझी कूस बंद केली आहे, तर माझ्या दासीपाशी जा. काय बोलते? माझ्या दासीपाशी, my maid. Okay, my maid. सहाव्या वचनामध्ये जेव्हा ते फ्रिक्शन होतं आणि अब्राम सारायला काय बोलतो, सहावं वचन पुन्हा बघा, वचन वाचा म्हणजे तुम्हाला कनेक्ट होईल काय बोलतोय मी. दुसऱ्या वचनामध्ये साराई काय बोलते, माझ्या दासीपाशी जा. मग सहाव्या वचनामध्ये अब्राम तिला म्हणतो, पहा तुझी दासी तुझ्या हाती आहे. या 8 वचनामध्ये साराईनी किंवा अब्रामानी दोघांनी हागारचं नाव घेतलं नाहीये. काय म्हणतायत? माझी दासी, तुझी दासी. हे ह्युमन लेवल, या माणूस म्हणजे आपल्या आपल्या लेवलमध्ये आपण कधीच दासींचे नावं घेत नाहीत, है ना? दासी, बाई, ताई, राईट? पण बघा, जेव्हा देव तिला पाहतो तो काय बोलतो आठव्या वचनामध्ये, अगे साराईचे दासी हागारे. तो फक्त साराईचे दासी नाही म्हणत. जसं साराई बोलते दास, माझी दास, अब्राम बोलते तुझी दास, लोक कदाचित तिला बोलवतील, अगर अरे ही ना ही साराईची दास, अरे ती ना ती अब्रामाची दास. पण परमेश्वर बोलतो काय, अगं हागारे, हागारे. परमेश्वर आपलं काही स्टेटस असो, आपले काही पार्श्वभूमी असो, आपण किती कसंही असो, कोणत्या जॉबला असो, आपण एका कंपनीमध्ये मालक असो किंवा त्याच कंपनीमध्ये चपरासी असो, परमेश्वर आपल्याला हाक मारतो ना, आपल्याला नावाने हाक मारतो.
नावाने हाक मारतो. तो आपल्याला पर्सनली ओळखतो आणि ते पर्सनल अटॅचमेंट आहे. त्याच्यात आपल्याला पर्सनल अटॅचमेंट आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा त्याचे शिष्य त्याच्याबरोबर होते, त्यांनी त्यांना नावाने ओळखलं, नावाने ओळखलं, नावाने. एवढं की कधी कधी त्याने आपल्या त्याच्या बरोबर त्यांच्या वडिलांची नावं पण घेतली. केफासला त्यांनी नाव बदललं आणि बोलला पेत्र. तुझं नाव काय? पेत्र. एका मला वाटतं मत्तीकृत शुभवर्तमान याच्या 15व्या अध्यायामध्ये बोलतो पेत्रा, अरे नाही, 16व्या अध्यायामध्ये पेत्रा बार योना, योनाच्या पुत्रा, नावाने प्रभू येशू ख्रिस्त ओळखला. आपल्या शिष्यांना तो नावाने हाक मारतो, नावाने हाक मारतो. माझ्यासाठी कोणी जर वचन वाचलं तर बरं होईल. आपण योहानकृत शुभवर्तमान 15वा अध्याय 15 वचन आपण वाचू. योहान त्याचा 15वा अध्याय 15वा वचन.
योहान 15:15. मी आतापासून तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करीतो ते दासाला ठाऊक नसते, परंतु मी तुम्हाला मित्र म्हटले आहे, कारण जे काही मी आपल्या पित्यापासून ऐकून घेतले ते सर्व मी तुम्हाला कळविले आहे.
आमेन. Thank you brother. साराईसाठी हगार नेहमी दासी राहिली. अब्रामासाठी हगार नेहमी साराईची दासी राहिली. तिकडच्या लोकांसाठी हगार नेहमी साराईची किंवा अब्रामाची दासी राहिली. पण प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो? मी तुम्हाला दास म्हणत नाही, मी तुम्हाला दास म्हणत नाही. खरं म्हणजे आपण दासीपेक्षा खालचे आहोत, योग्यता आपली. पण तरी सुद्धा तो म्हणतो मी तुम्हाला दास म्हणत नाही, मी तुम्हाला काय म्हणतो? मित्र म्हणतो. आणि मित्र, खरा मित्र आपल्या मित्राचं नाव ओळखतो की नाही? हा, आपण मित्राला कशी हाक मारतो? नावाने हाक मारतो. काय मित्रा असं कधी म्हणत नाही. आपण कोणाला काय मित्रा म्हणतो? अनोळखी व्यक्तीला म्हणतो. काय गावाले, ज्याचं नाव माहित नाही त्याला गाववाले म्हणतो. पण जर आपला मित्र मिळाला तर काय गाण्या, काय सोन्या, काय मायकल, हा काय डेव्हिड, आपण नावाने हाक मारतो, कारण तो मित्र आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला कधीच दास म्हटलं नाही. तो म्हणतो मी दास म्हणत नाही, मी तुम्हाला मित्र म्हणतो, मी तुम्हाला हाक मारतो, नावाने ओळखतो, है ना. आणि त्याच्याही पुढे जाऊन प्रभू येशू ख्रिस्ताला जेव्हा आपल्याला मेंढरे म्हणून संबोधित करतो, तेव्हा तो तिथे त्याच पुस्तकात योहानकृत शुभवर्तमान याच्या 10वा अध्याय, योहान याचा 10वा अध्याय आणि याचं तिसरं वचन आपण वाचू. जर कोणाला काही ते सापडलं तर प्लीज वाचा. योहान कृत वर्तमान याचा 10वा अध्याय, तिसरं वचन.
त्यांच्यासाठी द्वारपाळ दार उघडतो, मेंढरे त्याची वाणी ऐकतात आणि तो आपल्या मेंढरांना ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारितो व त्यांना बाहेर नेतो.
मेंढरांना काय करतो तो? ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारतो. हा? मला माहित नाही आता मेंढपाळ नक्की मेंढरांना कसे नेतात, पण मी जेवढं ऐकलं आणि जेवढं पाहिलंय, मेंढरांना नेहमी अर अशा नावाने ते लोक चालवतात. पण प्रभू येशू ख्रिस्त तसा मेंढपाळ नाहीये. प्रभू येशू ख्रिस्त नावाने हाक मारतो, नावाने, ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारून तो त्यांना चालवतो. असा अद्भुत प्रभू आपला आहे. परमेश्वर आपल्याला वैयक्तिक आपल्याशी संबंध जोडतो. तो आपल्याला आपल्या कर्मानुसार, आपल्या जातीनुसार, आपल्या कशाही गोष्टी अनुसार तो आपल्याला पाहत नाही. आपल्याला नावाने तो ओळखतो, है ना. आपल्याला दासी म्हणून, दास म्हणून कधीच तो पाहत नाही. आपल्याला तो नावाने हाक मारतो, है ना. आणि किती अद्भुत गोष्ट आहे ना. दावीद स्तोत्रसंहिता 8व्या वचनामध्ये काय म्हणतो, आपण ते वाचूया. 5 वचन, स्तोत्रसंहिता 8. मला वाटतं ते 5 वचन आहे. एक मिनिट. हा.
तू त्याला देवापेक्षा किंचित कमी केले असे केले आहे. तू त्याला देवापेक्षा किंचित कमी असे केले आहे. त्याला गौरव व थोरवी यांनी मुकुटमंडित केले आहे.
हा, त्याच्या पहिलंच वचन बघा. त्याच्या पहिलंच वचन, चौथं वचन, दावीद काय म्हणतो?
मनुष्य तो काय की तू त्याची आठवण करावी, मानव तो काय की तू त्याला दर्शन द्यावे.
दावीद राजा, पूर्ण इतिहासात, इस्रायल इतिहासात दावीद राजासारखा एवढा महान राजा कधी झाला नाही. आणि तो एवढा राजा असताना तो काय म्हणतो? मर्त्य मनुष्य ते का तो काय, मर्त्य मनुष्य तो काय की तू त्याची आठवण करावी. परमेश्वराबद्दल जाणताना तो बोलतो, परमेश्वर, मर्त्य मनुष्य तर काय की तू त्याची आठवण करावी, हा, मानव तो काय की तू त्याला दर्शन द्यावे.
ही अद्भुत गोष्ट आहे बंधुजन. आपण काय आहोत आणि आपल्याबद्दल देवाने का विचार करावा, हे अद्भुत आहे. देवाची स्तुती असो. देव एवढा महान आहे आणि प्रेमळ आहे की तो आपला विचार करतो आणि आपल्या मर्त्या मनुष्यासाठी आणि मानवासाठी पण तो विचार करून त्याने तारण उपलब्ध केले. आणि तेवढेच नव्हे, त्याने आपला पुत्र दिला यासाठी की आपण पापातून सुटावं आणि त्याचे बनावं. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यावर एवढी प्रीती केली, स्वतःचा प्राण त्यागला आणि त्याने आपल्याला मित्र म्हणावं म्हणून त्याने बलिदान केला. आणि बघा, आजचा विषय हा आहे बंधुजन, परमेश्वर <clears throat> हा राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, सृष्टीकर्ता, पूर्ण सृष्टी त्याने बनवली. एवढा महान परमेश्वर, ज्याला सुरुवात नाही, ज्याला अंत नाही, तो सार्वकालिक सनातन देव आहे, जो सर्वव्यापी आणि एवढा महान, आपल्याकडे शब्द नाही त्याचं वर्णन करायला, एवढा महान परमेश्वर आहे. आणि असा एवढा महान परमेश्वर आपल्या सारख्या लहान छोट्या माणसांना नावाने ओळखतो. एवढंच नव्हे तर तो कधीच आपल्याला दास म्हणून बोलत नाही, बघत नाही, तर तो आपल्याला नावाने हाक मारतो, आपल्याला मेंढरांसारखा नावाने हाक मारून आपल्याला चालवतो. ही किती मोठी गोष्ट आहे. ह्याच्यातून आपल्याला कळते की तो वैयक्तिक नाते जोडणारा परमेश्वर आहे. वैयक्तिक, तो सामूहिक असा नाही, तो मी बॉस आहे आणि तुम्ही दास आहेत असं नाही. तो आपल्यापर्यंत येतो आणि तो आपल्याला नावाने ओळखतो. हे नावाचं फार वैशिष्ट्य आहे. जेव्हा मी वाचत होतो अब्राम आणि साराईचं आणि हागार हा विषय आला, आणि जेव्हा मी वाचत होतो, किती अद्भुत, त्या 8 वचनापर्यंत साराईने एकदाही तिच्या दासीला नावाने हाक मारली नाही. अब्रामाने एकदाही तिच्या साराईच्या दासीला नावाने हाक मारली नाही, परंतु परमेश्वर तिला नावाने हाक मारतो, कारण तो तिला जाणतो आणि नावाने आणि पर्सनली तिला ओळखतो. आणि आपल्याबरोबर सुद्धा असंच आहे ब्रदर, बंधुजन. आपल्याला कोणी टीचर म्हणून ओळखतात, कोणी चपरासी म्हणून ओळखत असेल, कोणी प्रिन्सिपल म्हणून ओळखत असेल, कोणी काही ओळखत असेल, काही लोक दास म्हणून ओळखत असतील, पण परमेश्वर आपल्या सर्वांना नावाने हाक मारतो, नावाने ओळखतो. आणि एक दिवस येईल है ना, जसं लाजारला कबरेतून बाहेर काढताना प्रभूने काय नाव घेतलं? लाजार बाहेर ये. आणि जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा दुसरं आगमन होईल तेव्हा तो नावाने हाक मारेल आणि आपण नावाने त्याच्या हाकेला ओ देऊ. सॅम्युअल शिंदे, चल झालं, ये वर.
आणि मी नावाने आनंदाने जाईल की हा प्रभू, तू माझं नाव घेतलंयस, मी येतो. आणि नावाचं किती महत्व आहे. देवाची स्तुती असो. प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव तर महत्व आहेच आणि त्यांनी आपलं नाव सुद्धा एवढं महत्व केलं आहे स्वतःच्या बलिदानाद्वारे. एवढा महान आणि कृपाळू, कनवाळू आणि उत्तम असा देव आहे आणि त्याचं आपण नमन करूया. देवाची स्तुती असो. या सकाळच्या समयी या छोट्याशा भागातून प्रभूने आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून दिली की तो कसा एवढा महान परमेश्वर आपल्याला नावाने हाक मारतो, नावाने ओळखतो आणि आपल्याला जसा मेंढपाळाविषयी सांगतो, नावाने हाक, ज्याचे त्याच्या नावाने हाक मारून आपल्याला पुढे, He leads us. देवाची स्तुती असो. सर्वांनी शांतपणे ऐकल्याबद्दल आणि आशा आहे आपल्याला कळलं आहे आणि आपण त्याच्यावर मनन करू.